छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांचा अवमान करणं आणि इतिहास अभ्यासक इंद्रजीत सावंत यांना धमकी देणारा फोन करणं या प्रकरणात प्रशांत कोरटकर याला कोल्हापूर पोलिसांनी ताब्यात घेतलंय. आज तीन दिवसांची पोलीस कोठडी संपल्यानंतर कोल्हापूर जिल्हा सत्र न्यायालयात हजर करण्यात आलं. मात्र यावेळी देखील न्यायालयाच्या परिसरात एकच गोंधळ झाला. कोरटकरला मारण्यासाठी जयदीप शेळके नावाच्या शिवभक्त हा पुढे सरसावला. यावेळी त्याला आवरताना पोलिसांची चांगलीच तारांबळ उडाली. जिल्हा सत्र न्यायालयाच्या आवारात नेमकी काय स्थिती होती याबाबत TV नेक्स्ट मराठीचे रिपोर्टर राजेंद्र मुकुटे हे आपल्याला अधिक माहिती देत आहेत, पाहूयात.
प्रशांत कोरटकरची तीन दिवसाची पी सी संपल्यानंतर पुन्हा एकदा इथं त्याला न्यायालयात हजर केला जाणार आहे आणि गेल्या वेळच्या कार्यकर्त्या तीव्र भावना अशा बघून या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. अत्यंत काटेकोरपणे सर्व परत तपासणी केली जात आहे. नेहमीच्या पक्षकारांना यामुळे त्रास सहन करावा लागत आहे. याचबरोबर जे वकील आहेत त्यांनासुद्धा आपलं ज्युनियर वकील असेल त्यांनासुद्धा I card दाखवून जायला लागत आहे. आणि आता थोड्याच वेळात जा आता प्रशांत कोरटकरला आत्ता सकाळच्या सत्रात हजर करतील की अडीचला करतील की तिचे व्हिडिओवर सुनावणी होईल यासाठी गुलदस्ते असलं तरी दक्षता म्हणून ताकसुद्धा फुकून प्यायचा प्रकार या ठिकाणी ठेवलेला आहे. आणि आपण या ठिकाणी बघत आहात अत्यंत सर्व कागदपत्राची तपासणी या ठिकाणी केली जात आहे. पोलीस बंदोबस्त मोठ्या प्रमाणात आहे. नेहमीच्या वकिलांसुद्धा त्यांच्या आय कार्डची मागणी केली जात आहे. विशेषतः चार चाकी गाड्या आहेत, त्या चार चाकी गाड्यामधून कोणी इतर आणि माणसं नाहीत ना याची पाहणी केली जात आहे. आणि शिवप्रेमी आणि शाहूप्रेमींच्या भावना या ठिकाणी अत्यंत टोकाच्या आहेत आणि त्याचा काही उद्रेक पुन्हा एकदा होऊ नये यासाठी झालं. या ठिकाणी आपण बघत आहात या ठिकाणी प्रत्येकाने विनवणी करून आणि I card बघून जावं लागत आहे. वकिलांनी याविषयी नाराजी व्यक्त केलेली आहे. त्याच्या अपडेट अधिकाधिक आम्ही आपणास पुरवत जाऊ.
प्रशांत कोरटकरला सत्र न्यायालयात हजर करणार म्हटल्यानंतर कडक पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. यावेळी नेहमी कोर्टात ये जा करणाऱ्या वकिलांकडे देखील आय कार्डची विचारणा केली जात होती. याचवेळी पोलिसांची करडी नजर चुकवून जयदीप शेळके हा शिवभक्त कोरटकरला मारण्यासाठी सरसावला होता. पोलिसांनी वेळीच ॲक्शन घेत त्याला ताब्यात घेतलं.